क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो, तो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट म्हणतात. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हा सुद्धा गावाकडचा ब्लॉग आहे. गावाकडची मस्त सकाळ सुरू झाली आहे आणि पक्ष्यांची किलबिलाटसुद्धा सुरू आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, बट ते कसं जगायचं, काय टेक्निक आहे ती पण शिकायला पाहिजे. फक्त जगायचं म्हणून जगायचं नाही, काहीतरी मोटिव्ह पाहिजे. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी मोटिव्ह असतो. तसंच आयुष्य जगण्यामागे आपल्याला जास्त पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे. आणि नक्की खरं आयुष्य किती सुंदर आहे हे तुम्ही शांत बसून विचार करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट आनंद देऊन जाते, पण आपण त्याचा मागचा आनंद कधीच बघत नाही. कसं असतं बघा, आयुष्यात पोपट बनू नका, गरुड बना. पोपट खूप बोलतो पण उंच उडू शकत नाही, पण गरुड शांत असतो, त्याच्यातच आकाशाला स्पर्श करण्याची इच्छाशक्तीसुद्धा असते. तर आजचा हा दिवस खास आहे. आज आमच्याकडे सवाष्णीचा कार्यक्रम आहे. तर मस्त गावाकडचं घटमुट दूध आम्हा सगळ्यांना म्हणजे मला आणि आधीला स्पेशल दूध जास्त आवडतं. तर मी इथं डाळ शिजवून घेतले. डाळ अगदी व्यवस्थित शिजलेले आणि पतीजी खाली पाणी मारायला गेलेत. तर इथं बघू शकता तुम्ही की इथं गावी आल्यानंतर ना त्यांना काहीतरी काहीतरी करावं असं वाटतं. मग आता म्हटलं की पाणी मारतो मी, म्हणून पाईप घेऊन पाणी मारायला लागलेत. हे बघा, घरी बनवलेलं मस्त रवाळ असं देशी तूप आणि याचा वास इतका मस्त आहे, बघताच क्षणी तूप आणि गूळ खावं असं वाटलं. पण इथं आल्यानंतर असंच होतं की काय खावं आणि काय नको. तर आता मी शेवाळ्याची खीर बनवते. तर तूप बाहेरचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवते. लो डाळीपासून पोळ्या बनवणार आहे. तर आता डाळ शिजले, कणिक मळून झाले, भात पण रेडी आहे, पायसम मी बनवले. आता आमटी करायची, भजी वगैरे करायचं. तर आता जी मी खीर बनवली त्यासाठी सर्व ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेते तुपामध्ये आणि हे झाल्यानंतर खीर डन होईल. तर केरला पद्धतीची मी खीर बनवली आणि आपल्याकडे आणि केरलामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची खीर बनते, म्हणजे शेवाळ्या त्याच असतात पण खीर वेगवेगळी असते. तर आता म्हणजे केरला पद्धतीच्या खिरीचा टेस्ट वेगळा असतो आणि आपल्या इकडे बनवलेला वेगळा असतो. तर याच्यामध्ये मी वेलदोड्याची पावडर टाकली आहे. त्या साखरेबरोबर मी ती बारीक करून ठेवलेली होती. मस्त मिक्स करून घेते आणि याला घटसरपणा पण यायला लागला आहे. थोड्या वेळाने हे जास्त घट्ट होतं म्हणून मी आता लगेचच गॅस बंद करून ठेवणार आहे, कारण याच्यामध्ये साबुदाणासुद्धा टाकलेला आहे. त्यांना मस्त फुलं लागलेत, म्हटलं घ्यावे.
तर आता आम्ही खाली खाली जायचं, वर यायचं, एवढंच काम आहे. आणली की मग? हां. आणि गावी आल्यानंतर खारी खाल्ली नाही असं कधीच होत नाही. खारी मला जास्त आवडते, स्पेशली गावाकडची खारी जास्त आवडते. तर मी माझ्यासाठी दुधाचा गरगरीत चहा केला आहे, चहा नाही कॉफी केली आहे आणि पतीजींसाठी कोरा चहा केलेला आहे. तर हे बघा, आता आम्ही हे खाऊन घेतो आहे सकाळी सकाळी आणि नंतर आता मी आमटी बनवते. तर डाळ अगोदरच शिजवून ठेवलेली आहे. मस्त झणझणीत चमचमीत अशी गावरान टाईपची मला आमटी बनवायची आहे. तर हे जे काही मी बारीक करून घेतलं होतं, नारळ, लसूण, जिरं वगैरे सगळं ते ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर जे डाळीचं पाणी ठेवलं होतं ते पण टाकलं. तर सविस्तर व्हिडिओ मी काही डिटेलमध्ये काढलेला नाही रेसिपीचा, जस्ट मी करताना दाखवलेला आहे. तर आपली ही आमटी रेडी झालेली आहे. याचा कलर बघू शकता, इथं जी गुळवणी असते ती पण रेडी झाली आहे. आम्ही पोळीबरोबर गुळवणीच खातो. काही जण पुरणपोळीबरोबर दूध आणि बनानाचं शिकरण करून खातात. तर इथं बघा, 1 किलो डाळ होती, त्यासाठी मी 1 किलोच गूळ घेतलेला आहे, कारण गोड पोळ्या आमच्यात सगळ्यांनाच आवडतात. तर ह्याच्यामध्ये बडीशेप, सुंठ ते पण बारीक करून टाकले, वेलदोडे वगैरे, कुरकुरीत असं भजीसुद्धा बनवून घेतलं. पुरण पण रेडी आहे. तुम्हाला तर आता फायनली आमची सगळी तयारी झाली आहे, सगळं रेडी आहे. तर सगळं मी केलं आहे आणि सोनालीने सगळ्या पोळ्या बनवल्या. गरम करायला ठेवले, भजी बनवलेत आहे बरंच. आता बोला. तुमची साडी घाण झाली ग? साडी पीठ वगैरे
थोडस नाही एवढं सवय आहे.
सकाळपासून आमची धावपळ सुरू आहे. आज मी म्हटलं तसं सवासणी आहेत आणि पुजारी मामा आता जेवण करून गेले. आम्ही अजून डबल पोळ्या करायला लागलोय, म्हणजे अगोदर केल्या होत्या बट कमी पडल्या म्हणून अजून डबल. आता अख्खी पोळ्या करते, मी भाजते. मग सोनाली पोळ्या करत होती, मी भाजत होते. आखी पोळ्या छान करते, फुगते ते टमटमीत. बघायचे असेल तर 1 मिनिट वेट करा, एका मिनिटात बघा टमटमीत फुगले पोळी दिसत. टाक अगं टाक, सगळी वेट करते. <laughs> फुगली पाहिजे.
दुसरी फुगल्या दुसऱ्या.
फुगते पोळी.
पण फुगती म्हणजे.
Wow, magic happen here. You can see.
टमटमीत.
Beautiful.
Yes.
कला आहे तुमच्याकडे.
आकीकडे.
नाही, आकीने टाकली पोळी, तू टाकलं त्याच्यात तेल.
आणि अशीच चांगली पोळी टमटमीत खायला या तुम्ही पण.
आणि झाली टमटमीत पोळी.
माझ्या हातची टमटमीत पोळी खायला या.
आकी छान पोळ्या करते. अरे आधी स्वप्नील दाखव ना, किती छान फुगले बघ. वाव, बघ तशाने खावडते आणि सॉफ्ट लुसलुशीत मऊ आहे. आमची आई करायची तसं आकी करते. आई पण छान स्वयंपाक करायची. तसं आपल्या सगळी चांगले स्वयंपाक करतात ना. बोल.
खरं मावशी छान करते तसा स्वयंपाक.
काकाला दाखव.
या ठिकाणी काका पण आलेत.
आणि काका एवढे नटून फटून कुठे चाललेत बघा विचारा.
काकाने सकाळी देवदर्शन घेतलेले आहे असं दिसतंय आपल्याला.
काका रोज देवदर्शन घेतात. काका देवबाप्पाचं भक्त आहेत.
हा हा, छान आहे.
इथं बोर पाडलेले होते, त्याचे बोरच्या सवाष्णी आज आम्ही घालतोय. तर त्यासाठी सगळं पुरणपोळ्याचा स्वयंपाक वगैरे रेडी झाला आहे. आता जस्ट आम्ही पूजा करायला चाललो आहे. तर गावी आल्यानंतर ना असं हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे भरपूर काही असतं आणि छान वाटतं. खरं केरलामध्ये असं काहीच नसतं, त्यामुळे कुठे जाता येत नाही. म्हणजे हळदी कुंकवाचं वगैरे कार्यक्रम कोण सेलिब्रेट करत नाहीत ना. प्रत्येक राज्यात वेगवेगळी पद्धत असते, तसं आहे. आणि इथं महाराष्ट्रामध्ये आलं म्हटलं का एक दिवससुद्धा घरी बसायला टाईम भेटत नाही. सारखं कुणाचं तरी काहीतरी असतं किंवा आमचं पण काहीतरी असतं. तशी आज पूजा आहे आणि आल्यापासून आम्हाला टाईम कसलाच भेटला नाही. आलो त्या दिवशीच आमचं स्लॅबचं काम सुरू होतं आणि आता दुसऱ्या दिवशी इथं आम्ही याच्या बोरच्या सवाष्णी घातल्या नव्हत्या, त्यामुळे ते घालतो आहे. तर
त्याच्यात नारळ ते सगळं ठेवून.
हळदी कुंकू लावून सगळं.
तांदूळ ते वटीचं सामान.
बोल मग.
तुम्ही लावता?
लस.
दीदीला हाय का?
नारळ असतो.
शांत खेळतोय उभा राहिला. तुम्ही तिकडे हात लागला परत रडायला.
तिथं उभा आलं
राजीकडे ये.
दीदी विषयी जातो तो दीदी फोटो काढायला.
मम्मी काय करते?
तुम्हीच खाई टाकलं होतं ना.
मला दे.
ठोबेलच एक असं ठेवा, हळदी कुंकू.
राज.
नाही.
राज राज.
नको
रानू.
बघतो काय?
बघते.
कशाला? ते पण लगेच ते.
कार्ड आहे बघा इथे. होय. उभं राहायचंय, बसायचं.
वजन वजन. चला आधी.
ए या या.
थांब की पिल्लू रे.
येतंय का बघ?
तुम्ही अवघड दोन.
नाही नाही, हे काय? मी तर एकदा खाली जायचं होतं, जी दाबायचं ती थ्रीच दाबायची. तिथंच म्हणलं काय झालं लिफ्टला, पटकन बाहेर गेली, म्हणलं काय तर झालंय.
तुम्ही खाली ते 3 वर दाबत होतो.
तर आत्ता बोरवेलची पूजा वगैरे झाली, सगळं झालं आणि आम्ही आता ताटं करतोय. तर पटापटा ताटं धुवून ठेवलेली होती, पुसून घेऊन रेडी करायची आहेत आणि रेडी झालं की आम्ही सगळे जेवण करायला बसणार आहे.
सगळी सायलेंट.
दोघी काय बोलत नाही. या दोघींना
आम्हाला सवय नाही ना असं.
हा, सवय नाही, त्यामुळे कन्फ्युजन चाललंय दोघी काय बोलत.
बोलायचं तुला.
ते बघा, आम्ही ताट रेडी करून ठेवले. पुरणपोळी आहे, मस्त गुळवणी आणि त्याच्यामध्ये दूध ओतले, आमटी आहे झणझणीत येळवण्याची आमटी, भात आहे, कुरडई आहे, भजी आहेत आणि पायसम आहे, केरलाचं शेम्या पायसम म्हणजे शेवाळची खीर. तर असा हा मेनू आहे आजचा. तर आज सकाळपासून स्वयंपाकाचंच काम होतं. 10-12 जण जेवण करून गेलेत आणि आत्ता आम्ही फक्त 5-6 जणी जेवण करतो आहे. तर 5च सवासणी सांगितल्या होत्या, कारण आज भरपूर गेस्ट येणार होते सकाळपासून, त्यामुळे. तर झालं, सगळे गेले आणि आत्ता 4 वाजले. इव्हिनिंगच्या 4 वाजता आम्ही उपवास सोडतो आहे आणि मस्तपैकी आता जेवणावर ताव मारणार आहे, कारण भूक भरपूर लागली. तर इथं ताट वाढल्यानंतर हळदी कुंकू लावायचं असतं आणि म्हणजे हळदी कुंकाचाच मेन मान आहे ना, त्यामुळे मग हळदी कुंकू लावून सर्वांच्या पाया पडून मग आपण जेवणाला स्टार्ट करायचं असतं. अशी पद्धत आहे आमच्या इकडं आटपाडीकडच्या भागात. प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असेल. इथं कसं आहे की प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाचे रीतिरिवाज असतात. तसंच त्याच पद्धतीने आमच्याकडच्या भागात असंच असतं इथं. तर आता भूक पण भरपूर लागले, म्हटलं ना सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही आणि आज उपवास होता, त्यामुळे म्हटलं अगोदर पोट भरून खावं. तसंही सकाळपासून एवढे बिझी लाईफ होते ना, सकाळपासून कसलासुद्धा टाईम भेटला नाही. सकाळपासून जेवण बनवायचीच तयारी सुरू होती. आता सगळ्यांचे जेवण झाले आणि इथं जेवण केल्यानंतर ताटसुद्धा उचलत नसते, त्याच ताटावरती बसून हळदी कुंकू लावून ओटी भरायची असते. तर आता ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. ओटी भरल्यानंतर पाया पडायचं असतं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.